ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय दुसरा श्री गणेशाय नमः जय जय अज अजिता सर्वेश्वरा हे चंद्रभागा तटविहारा पूर्ण रुक्मिणीवरा दीनबंधो पाहिमा तुझ्या वशिल्या वासून अवघेच देवा आहे शिण कुडी माझी नसल्या प्राण कोणविचारी विचारी मढ्याते सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा रसभरीत आतला गाभा ते महत्वाणी तुझी कृपा त्याच परी शरणांगता ते समर्थ करी पाप ताप दैन्यवारी हेच आहे मागणे मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निगुन तेने बंकटलाला लागून वाटू लागली गोड न लागे अन्नपाणी समर्थांचा ध्यासमणी न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूपते जिकडे पहावे तिकडे भास होऊ लागला त्यांचा खास त्यांचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा चुकलेल्या धेनूची वत्स शुद्धी करी साची तैसी बंकटलालाची स्थिती झाली विभूद हो हे हितुगुज सांगावया जागा नवथी कोठेतया वडिलांपासी बोलावया छाती त्याची होईना एशा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले शेगाव अवघे धुंडाळले परिनपत्ता लागला घरी येता वडील पुस्ती भवानी राम रामसन्मती बाळा तुझी आज वृत्ती कार्य झाली चंचल चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसे मुलानपणा एशा असह्य यातना होती कशाचा सांग मज, तू पोऱ्या तरणा ज्वान नाही कशाची तुला वाण ऐसे साच असो न तूर दिसतोसी किंवा शरीरी काही व्याधी होत असे ती सांग आधी चोरून पुत्र ठेवी न कधी गोष्ट कोणती पित्याला काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी घरी होती जमेदारी परिअभिमान नसे त्याचा ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत बंकटलालाने इथं हकीकत त्यांना निवेदली ते बोलले बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकिला तू जो पुरुष कथिसी मला तो योगी असावा कोणीतरी योग्या वाचोनी ऐशा क्रिया मिळती न कोठे पहावया पूर्व सुकृता वाचोनिया होणे न दर्शन अशांचे तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य भेटता ते तुझ लागून ने मला ही दर्शना ऐशा स्थितीत दिवस गेले निगुन साचार लालासी तीळ भर विसरन पडे तयाचा गोविंद बुवा टाकडी कर होते एक कीर्तनकार ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित्त होत असे लौकिक यांचा वऱ्हाडांत होता मोठ्या प्रमाणात ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी धावो लागल्या नरनारी कीर्तन एका या कारणे बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला मध्ये शिंपी भेटला पितांबर नामजाचे हा शिंपी पितांबर भुळा भाविक होता फार त्याशी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते धवा मग कशाचे कीर्तन गेले उभयता धावून जेवी द्रव्य ते पाहून कृपणजाय हपापोनी वा चातका ते स्वाती वा मोरासी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे तैसे उभयतांशी झाले दूर उभे राहिले विनयाने बोलू लागले काही आणुका खावया महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून बंकट लाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी दया भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ जा जाऊ नी ओढ्या प्रत तुंबा भरुनी आणपाणी पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्पसदया पाण्यात तुंबा बुडावया मुळी ना ही अवसर इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही बिणाच्या योग्य ते मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून तई बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको नाल्याचेच आणपाणी आत तुंबा बुडवणी उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर तुंबा भरेल ऐसे निर कोठे न त्याने पाहिले तळवे पदाचे विजतील इतुकेच तेथे होते जल हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे एसी झाली आडविहीर चिंतावला पितांबर हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला नाल्याचे घाण जीवन तुंब्यात समान आले तैसे पाहून शिती चकित झाला तो म्हणे ही ऐशी स्थिती की आज झाली आणून ठेविला योगेश्वराज सानिध्याला त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर बंकट लालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी अरे मालनीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का, काळ सुपारी खिशातून होडून देई मज मजकारण ते एकता समाधान बंकटला बहु सुपारींच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी दयावराड प्रांतात, प्रांतात पैशाप्रती पाहुन महाराज बोलले हासून काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पीसी हे नाणे तुमचे व्यवहारी मला ना त्याची जरूरी, भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते याचा विचार चित्ता ते करी म्हणजे कळेल जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण मी लिंबापाशी बैसोन, कथा त्याची ऐकतो दोघे कीर्तनाप्रती आले महाराज लिंबापाशी बैसले गोविंद बुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण निरूपणासी भागवताचा घेतला होता एकसाचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील गुवांनी पूर्वार्धा विषद केले त्याचा उत्तरार्ध समर्थ बदले ते एकोण घोटाळले गोविंद बुवा मनात हा उत्तरार्ध बदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा जा द्या घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास बंकटलाल लाल पितांबर आणि मंडळी निघाली तर समर्थांशी साचार कीर्तनाशी आणावया केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हल हो गोविंद बुवा अखेर येऊन जोडते झाले कर कृपा करावी एक वार चला मंदिरी तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चण शिवाचे कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मदप्रती वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बदले तत्पता ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा मात्र तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का। जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध भागसी कर्याची रीत ऐसी बरवी न गोविंदा ओट भर्या कथेकरी तू न व्हावे भूमिवरी जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो बुवा किर्तनी परत आले गरजोने अवघ्या बोलले तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग याची तरतूद ठेवावी सेवा यांची करावी यांची आज्ञा मानावी वेदवाक्या परी हो तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून अनायासे हे निधान जोडले त्या दौडू नका कीर्तन अवघे सांग झाले लोक आपल्या घरा गेले बंकटलाल घरी आले चित्तिहर्ष माईना आपल्या सन्माननीय पित्याशी हकीकत कथिली प्रेमेसी बाबा आपल्या घरासी गजानन आणा हो पुत्राने जे कथन केले ते भवानीमे ऐकले आणि प्रेमे ऐसे वजले तूच ये त्या घेऊन पित्याची मिळाली संमती बंकटलाल हर्षयती म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले लाला व्रत अस्तमानाचे समयाला दीनपती असता गेला इकडे बोध सूर्य उदेला माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास समर्थांच्या आसपास गाई जमू लागल्या त्या वाटले नंदसूत आला येथे साक्षात वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा पित्याने मूर्ती पाहताक्षणी अति आनंद झाला मनी नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले आणि विनविले हात काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वती कांत प्रदोषवेळी वेळी शिव आराधन प्रदोष घडेल तो भाग्यशाली एशी आहे एकली स्कंद पुराणी ऐसे मनोनी आणिले बिल्वपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी करा येथे भोजन ऐसे गेलो बोलुना परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहिसा स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ था, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातुनी त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी त्याच ठेवून तबकांवरी पुढे ठेवू समर्थांच्या ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे चिंतल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी आणून ठेवले समोरी तबक एक समर्थांच्या पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा भाला प्रती लाविला बुक्का कंठीघातला पुष्पहार गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते जे जे पडेल पात्राते ते खाती भराभर उदरी सुमारे तीन शेर अन्न साठविले साचार तेथे च राहिले रात्रभर श्री गजानन महाराज बंकट लाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी, घातले असे अतिहर्षी दोन थाट वर्णवे घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार पाणी घालती नारी नर मनमानेल ऐशारती कुणी शिके काय लावती कुणी साबण घेऊन हाती समर्थांचे घासती पदकमळ आवडीने कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाणा कोणी बेलियाचा मर्दना करू लागले निजहसते अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी बंकट लाला चिया घरी उडे नवते कशाचे ते स्नानविधी संपला पितांबर तोने सविला अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी भाली गंध केसरी गळ्यात हार नानापरी कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर नैवेद्य नानापरीचे झाले समर्थार्पण साचे भाग्य त्या बंकट लालाचे खचित आले उद्याला, ते बंकट लालाचे घर झाले द्वारका साचार तयादिनी सोमवार वारशिवाचा होता हो अवघ्या मंडळींनी आपले मनोरथ ते पूर्ण केले एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी हा चुलत बंधू बंकटाचा, होता भाविक मनाचा भक्त असे शंकराचा त्यासी असे वाटले आज आहे सोमवार मसी उपास साचार, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की त्यांची पूजा अस्तमानी यथा सांग करोनी करू पारणा ऐसिमनी इच्छादाने धरली असे तो झाला अस्तमान मावळ लासे नारायण रामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपले ते भोजन जरी परी आता काही खावे आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून जन जनकुतूहल दृष्टीनी पाहू लागले त्या स्थानी इच्छाराम तो घेऊणी नैवेद्य आला परातीत आंबे मोहर तांदळाचा दोन मुदी भात साचा नाना विधपक्वांनाचा थाटकेला तयाने जिलबी राघव दास चुर, करंजा अनारसे घीवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी अगणित चटण्या कोशिंबिरे वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्यभागा चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छा रामाने पाहो न त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी खातो खातो अहरनिशी ऐसे बोलसी गणप्या खा हे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अनमान पाहो आले अवघेच जन, तुझ्या अघोर वृत्तीला महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले पात्रीनं काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे खून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची तिभली एसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा खिरीच झाली वासना रामदासा चिया मना तिची खोड मोडण्या जाणा आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ श्रीरामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा हा उलटीचा प्रकार केला अंगीबळ असुनिया सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे तेच समर्थे येथे केले लोकालागी सुचविले आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई, असो उलटी झाली आवरी जागा केली साफसारी नेवन बैसबले पहिल्यापरी स्नान घालो न महाराजा नारी दर्शन घेती महाराजांची आनंदी वृत्ती तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी भजनाची या मिशांनी गणगण गन गन बोदे दे हे हेच सर्वदा त्यांचे भजन करती टचक्या वाजवून ऐसा झाला आनंद जाणं रात्रभरी ते ठाया गणगण गन हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला जो स्वयंमेव ब्रह्म झाला नाम रूप कोठुनि त्याला नाम रूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास असति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही त्या आनंदानं वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे आषाढी सी पंढरपूर वा सिंहस्ती गोदातीर वा कुंभमेळ्यांशी साचार गर्दी होते हरिद्वारी त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना स्वामी समर्थ गजानन, हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले त्यांचे वचन गोदातिर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदनरावळ बंकटाचे जो ब्रह्मपदा पोचला जातकोठने उरली त्याला सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे नित्ययात्रा नवी येई समाराधना होती पाही त्या ते वाणिता शेषही जाईल निसंशय तेथे माझा कोण मी किटका समान अवघे वदेग जाणन निमित्त करून माझ्या मुखा समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया अगाध त्यांचे चरित्र गाया मजपामरा मती असे कधी करावे मंगलस्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गड जलाचे त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा प्रकार वायूच्या गतीचा नय ठरविता कोणासी चिलमीवरी प्रेमभारी ती लागे वरच्यावरी नवती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक असो आता पुढला ध्या भाव ठेवा एकावया आली परवणी साधावया करू नका हो हे श्री गजानन चरित्र आदर्श होवििका प्रत हे चिदवी जोडो न हात दासगण ईशा ते गजानन विजय श्रीगजानन विजयग्रंथसितीय